भाऊ काय असेल की महापालिका निवडणूक जाहीर झालेली आहे शिवसेनेची ताकद कशी आहे हे सगळ्यांना माहिती आहे जालना शहरामध्ये चित्र कसं असेल भीतीत लढणार शिवसेना ही शंभर टक्के विकासावरती मत मागणार आहेत गेल्या एक वर्षभरामध्ये जालनेकरांनी अनुभवलं की अर्जुन खोतकरांनी ज्या पद्धतीला निधी आणला पाचशे कोटी रुपयाचा पहिल्या वर्षात पाचशे कोटी आणले यामध्ये खूप चांगले कामं या शहरात सुरू आहेत आणि त्यामुळं लोकांचा विश्वास माझ्यावरती ग्रद झालेला आहे मला जे मला विधानसभेला मतदान केलं त्यासाठी लोकं समाधानी आहेत महापालिकेतुद्धा लोक माझ्या पाठींबा उभा राहतील की मी जनतेला विश्वास दिला की रोज पाणी देईल जे आठ दिवसाला दहा दिवसाला पंधरा दिवसाला पाणी मिळतं मी पस्तीस एम डीचं फिल्टर बेड बांधायला घेतलं आणि ते जवळपास पूर्ण तयारी झालं आणि आता काही दिवसामध्ये पस्तीस एम डीचा पाणी पुरवठा जाण्याला होईल आणि रोज पाणी शहराला मिळू शकेल जालन्यात भाजपा सोडवला लढण्याची तयारी आहे शिवसेनेची भूमिका काय असणार आम्ही पहिला हो भारतीय जनता पक्ष स्वभावावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं ऐक असलं नाही ऐकलं नाही पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी रडावं माझं काय म्हणणं नाही आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे शंभर टक्के युती करावी हे माझं मला वाटतं आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा माझ्या नेत्याने मला सांगितलं माननीय साहेबांना सांगितलं माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं आणि मुख्यमंत्री मोदयाचा आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठे झाले ते लोक तुमची भूमिका शेवटपर्यंत युतीची असताना हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलंय प्रस्ताव प्रस्तावा अजून नाही आलं उत्तर आम्ही प्रतिक्षेत आहेत आणि प्रत्यक्ष किती दिवस करायची हे बी आम्हाला ठरवं लागेल आम्हाला आता अल्टिमेटम द्यावंच लागेल भाऊ तुम्ही उमेदवार जाहीर करून टाकला त्यामुळे काही युती होण्यासाठी बाधा येऊ शकते माझ्या माझ्या मला जाहीर करायचा अधिकार मलाच आहे ना तरी त्यांच्या पक्षाचं जाहीर करावं तुम् इतरांनी इतर पक्षात जाहीर करावा होईल पुढं काय निवडणुकीनंतर ठरवलं काय बर अनेक वर्षानंतर लोणीकर आणि खोतकर एकत्र आले त्यांनी त्यांचा आबोला बाजूला ठेवलेला आहे त्यांनी असं सांगितलं की आमच्यातला वाद संपलाय लोणीकर आणि खोतकर एकच आहेत लोणीकर आणि दानवे एकत्र आले लोणीकर आणि खोतकर म्हणले तर काय असं आनंद आहे ना मला कोणी एकत्र येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे त्याच पद्धतीने दोन बरं आता अजून खोतकर येणार काय काय ते काळ ठरवेल भविष्य काळ ठरवेल मला काय आहे आणि आमचं काय वय थोडीच आहे दुश्मनी थोडीच आहे आमची जे काय ते राजकीय आणि आता आता युतीमध्ये आल्यानंतर काय वेळ काय ठेवायचं कोणाशी आणि किती दिवस कोणाशी वाईट पाणी ठेवून करायचं काय माझ्या मनात तर काय नाही माझ्या मनामध्ये कटुता नाही काय असं ते त्यांच्या मनातच ते त्यांच्या स्वभावाप्रमाणे आमच्या मनात काही पुढं नाही तुम्ही प्रयत्न करणार का दोन मित्र एकत्र पाहिजे असेल प्रयत्न दोन्ही बाजूने पाहिजे नाही एक बाजूने प्रयत्न करून काय पाहिजे प्रयत्न करायचा होत हां होईल काल काल त्याच्यावर औषधी काल करील किती झाल्यानंतर आता समन्वय साधून काम सर्व होईल ना मग पुढे युती झाल्यानंतर युती तर मग काय जर तर होते सर्व आम्ही तयार आहोत जिल्हा महापालिकेचा काय समज की महानगरपालिका निवडणूक अवघ्या महिन्याभर आलेली आहे कशा प्रकारची तयारी आहे आणि युती संदर्भात आपला काय प्रश्न असतो बघा टोटल सोळा प्रभाग आहे आणि पैसठ कॉर्पोरेटरची निवडणूक होणार आहे त्यासाठी आम्ही गेल्या काही दिवसापासून फॉर्म वाटप करत होतो चांगला प्रतिसाद लोकांचा भेटतो पाचशेपेक्षा जास्त पत्रक सॉरी पाचशेपेक्षा जास्त फॉर्म आमच्याकडून लोक घेऊन नाही आणि साडेतीनशे पेक्षा सा जास्त लोकांनी जमा केले आणि रिस्पॉन्स चांगला प्रकारे आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या काही दिवसानंतर महापौरचा झेंडा भारतीय जनता पार्टी फडकणार आहे बरं एक राजकीय प्रश्न लोणीकर आणि दानवे बऱ्याच वर्षानंतर एकत्र आलेले आहेत जालना खोतकर आणि गोरंटा यांचं मनोमूलन होईल बिजमा होईल अशी चर्चा आहे

टांगा पलटी आणि घोडे फरार आता हा बाबू पवार आहे ना त्याचा डायलॉग आहे याचं पण नाही ते चोरून ना आणलं आहे एक दुसरा त्याचा टांगा तर त्या धुल्यामध्ये पलटला आहे त्याचा टांगा आणि त्याचा घोळा फिरतो जामीनसाठी हायकोर्टात तर असंच बोलत पाहिलं मग त्याच्या घोळ्याला सुप्रीम कोर्टकडून पडवून आण लक्षात ठेवलं पाहिजे असं बोल बोलणं बरोबर नाही तुम्ही काय तो जर आम्हाला आमच्या पार्टी बद्दल असं बोललो तर काही काय सोडणार का माझा थोडी अपमान आहे ते आमच्या पार्टीचा अपमान आहे तो वाचला कोणामुळे त्याचा टांगा पलटीला पडला तर ना त्या दिवशीपासून पासून बॅकफूटवर आहे ना त्याला कोणती रिस्पॉन्सिबिलिटी येत नाही त्याने हा व्यवहार केला म्हणून आमदाराचे आचारसंहिता केले मुख्यमंत्री आणि डेप्टी मुख्यमंत्री तिन्ही बसून त्या लोकमत मध्ये आले तुम्ही बघा आणि याचं नाव उल्लेख आहे त्यात जुल्या प्रकरण आणि याचं नाव आणि उल्लेख आहे असं वागतात म्हणून आमदाराचा आचारसंहिता पहिल्यांदा बघायला बघायला भेटत माझं आणि गोरंटल यांचं काही व्यक्तिगत शत्रुत्व नाहीये किंवा माझ्या त्यांच्या मनाविषयी कुठली कटुता नाही आहे जे काही त्यांच्या मनात आहे असं खोद करून मुख मे राम बगल मे छिरी असा व्यक्ती येतो तर तोंडात एक असत पोटात एक असत तोंडात एक असत पर्सनल जाण्याचं काम तोही करतो तर राऊसाहेब दानवेच असेल राजेश टोपेचं असेल माझा असेल व्यक्तिगत तो जातो इतिहास बघा तुम्ही आम्ही कधी व्यक्तिगत गेलो नाही मी नव्या नवी आमदार मी नवीन आमदार असताना विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्याच्या दर्शना प्रकरण मग जर मी मागे लागला असत ना तर जेलमध्ये गेला असेल तर अख्खा कुठून जेलमध्ये गे गेलं नाही त्याचं प्रेक्षित पण वाजायला त्याचे सात फायल म्हणजे सात मला जर मी हायकोर्टात एक रीट दाखल केली ना मग कुठं जाईल ते माहीत नाही आपण जात नाही तो करतोय नाटक आणि तो काय करतो नगरपालिका इन्क्वायरी काय झालं नगरपालिकेमध्ये काय नसताना उगस दोनदा इन्क्वायरीला काय झालं व्यक्तिगत कोण दुश्मनी कोण करतो तो करतो की कर आम्ही करतो प्रश्न आम्ही शेवटपर्यंत भाजप सोबत युतीसाठी तयार असणार आहात मात्र भाजपने त्यांचा प्रस्ताव द्यावा आणि चर्चा करावी आम्ही कधी म्हटलो का सेना सोबत युती करायचे तेच म्हणताना तुम्हाला जर युती करायचा तुम्ही प्रस्ताव द्या ना नाही कोण म्हटला तुम आंबेकर मला येऊन भेटतात तुमचे सिनियर नेता मी नाव सांगत नाही त्यांचे मला फोन येतात त्यांचे सिनियर नेते माझे मित्र येते क्लोज फ्रेंड्स आहे माझे ते म्हणतात त्याला शिवती करा आणि मला त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या ना त्याने ते प्रस्ताव पाठविला की बा असा प्रस्ताव पैसठ प्रभागमध्ये आम्ही आमचे एवढे नगरसेवक राहील तुमचे एवढे नगरसेवक राहील आणि त्याच्यानंतर कसं इलेक्शन रणनीती ते करायचं ना फक्त टी व्ही समोर बोलणे आणि पब्लिकमध्ये बोलणे बरोबर नसतं ना तुम्हाला जर प्रस्ताव तुम्हाला करायचं तर प्रस्ताव द्या महापालिका निवडणूक जर झाले तर हा म्हणजे ती झाली तर वेगळी शेअर राहिला पण विरोधक झाले तर असं बोलणं सबेरे का सूरज शाम तक ढल जाएगा सबेरे का सूरज शाम तक ढल जाएगा के भुजेवा चिराग फिर से जल जाएगा वक्त की दरिया में तेरा तूफानों को तो आने दो कौन कितने पानी में पता चल जाएगा